नमस्कार. मुंबईच्या घाटकोपर टेक्निकल हायस्कूलमध्ये सकल मराठा क्रांती समाज घाटकोपर रजिस्टर मराठा समाज वधूवर सूचक मेळावा या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं. या कार्यक्रमाला प्रमुख उपस्थिती माजी गृहनिर्माण मंत्री प्रकाश मेहता या ठिकाणी उपस्थित होते.
रिझर्वेशन आरक्षण देण्याचे एक जो धोरण सर्व पक्षाचं आहे ते सर्वांनी मिळून मराठा समाजाला न्याय द्यावा असा माझी मनपूर्वक माझी इच्छा मी जाहीर करतो. आपला आजच्या कार्यक्रमात मला येण्याचा अवसर मिळाला त्याबद्दल मी मामुनकर आणि हे सर्व घाटकोपरचे मराठा समाजाचे सर्व प्रमुख पदाधिकारी यांच्या मनापासून मी अभिनंदन करतो, आभार मानतो आणि तुम्हालाही सगळ्यांना मी शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
माजी गृहनिर्माण मंत्री प्रकाश मेहता या ठिकाणी उपस्थित होते. त्यांच्या हस्ते या कार्यक्रमाची सुरुवात झाली. त्याचप्रमाणे या घाटकोपर विभागातील सर्व कार्यकर्ते आज आपल्यासोबत ॲडव्होकेट राजेश सर आहेत. राजेश सर, काय सांगाल या ठिकाणी या कार्यक्रमाचं आयोजन कशा प्रकारे करण्यात आलं?
महाराष्ट्रातील मराठा समाज हा विखुरलेला आहे. कोकणात आहे, जसा पश्चिम महाराष्ट्रामध्ये आहे तसाच नाशिक साईडला आहे. तो समाज एकत्र येण्यासाठी, त्यांची रोटीबेटी हा एकत्र करून सर्वांना एकत्र येण्यासाठी आम्ही हा वधूवर मेळावा घेतो, जेणेकरून कोकणातला तरुण हा घाटावरच्या म्हणजेच पश्चिम महाराष्ट्रातली तरुणबरोबर लग्न केलं तर एकमेकांशी त्यांचे संपर्क वाढतील, समाज एकत्र येईल, हा आमचा मुख्य उद्देश आहे.
सर, काय सांगाल या ठिकाणी तुम्ही कार्यक्रमामध्ये बाहेर गावी जे राहतात, उदाहरणार्थ यांचे देखील बायोडाटा आपल्याकडे आले,
ऑस्ट्रेलियामधून एक बायोडाटा आला होता. त्या मराठा तरुणाने मला संपर्क करून त्यांनी सांगितलं की कोणती मराठी तरुणी जी ऑस्ट्रेलियामध्ये काम करण्यास किंवा राहण्यास इच्छुक असेल, जी अशी तरुणी मी तिच्याबरोबर लग्न करण्यासाठी तयार आहे. जर तुमच्या संपर्कात कोणी अशी तरुणी असेल विवाह इच्छुक, त्याला माझ्याशी कॉन्टॅक्ट करून द्या, जेणेकरून मी तिला ऑस्ट्रेलियामध्ये स्थायिक करून घेईल.
आपण पाहू शकता की मराठा समाज वधूवर सूचक मेळाव्याला या ठिकाणी बायोडाटा बाहेरच्या देशातून देखील दिला जातो. सर, काय सांगाल पालकांना आणि तरुण मुलांना काय आवाहन कराल?
मी आत्ताच्या तरुणांना आवाहन करेल की शक्यतो एकत्र कुटुंबामध्ये राहा, समाजातील तरुणींबरोबर लग्न करा, जेणेकरून आपला समाज एकत्र येईल. आणि आत्ताची जी संस्कृती आपण आय टीची संस्कृती आत्मसात केली आहे तिच्यापासून दूर राहून एकत्र कुटुंबाची संस्कृती जी आपली खरोखरची संस्कृती आहे महाराष्ट्राची, ती आपण आत्मसात करायची आहे आणि जेणेकरून आपला समाज हा मोठा होईल, महाराष्ट्रामध्ये मराठा समाजाचं नाव होईल, यासाठी प्रयत्न करायचे.
सर, आपल्याशी संपर्क साधण्यासाठी
नागरिकांनी आमचे संघटनेतले कार्यकारिणीचे जे कॉन्टॅक्ट नंबर आहेत, व्हॉट्सअप नंबर आहेत, त्या व्हॉट्सअप नंबरवरती त्यांनी संपर्क करायचा आहे. आत्ताच थोड्या वेळापूर्वी आपले माजी गृहनिर्माण मंत्री प्रकाशभाई मेहता यांनी एक सूचना मांडलेली आहे की मराठा समाजाचा सामूहिक विवाह आपण करण्याचा प्रयत्न करावा. तर या ठिकाणी मी सांगू इच्छितो की येत्या काळामध्ये आम्ही हा सामूहिक विवाह नक्की करण्याचा प्रयत्न करू.
ठिकाणी या कार्यक्रमाला शुभेच्छा देण्यात आलेल्या आहेत व या ठिकाणी संपूर्ण आपण पाहू शकता की मराठा समाजात वधूवर सूचक मेळाव्याचे संपूर्ण टीम या ठिकाणी उपस्थित आहे.
नमस्कार, माझं नाव प्रणाली विनोद पवार. मी M B A in information technology या क्षेत्रात शिक्षण पूर्ण केलं आहे. अ, मी करंटली कॉग्निझंट टेक्नॉलॉजी या कंपनीत सॉफ्टवेअर डेव्हलपर म्हणून काम करते. अ, माझी बर्थ डेट आहे nineteen March nineteen ninety four. Thirty इयर्सची आहे मी. अ, मी राहायला सँटाक्रूज कलिना, सँटाक्रूज ईस्ट कलिनामध्ये राहते आणि माझं इयरली पॅकेज आहे fifteen lakhs fifty thousand rupees. About my family, आम्ही चार जण आहेत. मी, माझे पॅरेंट्स आणि मला एक भाऊ आहे. अ, माझे डॅडी अदानी इलेक्ट्रिसिटीमध्ये कामाला आहेत. माझी मॉम होममेकर आहे आणि माझा भाऊ पण ॲज अ सॉफ्टवेअर डेव्हलपर म्हणून पेक्राफ्ट सोल्युशनमध्ये काम करतो. अ, माझं गाव आहे कणकवली, सिंधुदुर्ग, घोडगे.
धन्यवाद ताई. साडे पंधरा लाखाचं पॅकेज आहे, खूप चांगलं पॅकेज आहे. तर नक्कीच आपण त्यांचा विचार करावा आणि मला असं वाटतं की आपल्या या वधूवर मेळाव्यामधून यांना एक चांगला वर मिळाला पाहिजे. अपेक्षा सांगा ताई.
अपेक्षे अपेक्षा म्हणजे एज्युकेटेड पाहिजे, फॅमिली आणि करेंट करिअर ओरिएंटेड पाहिजे आणि सपोर्टिव्ह पाहिजे.
अ, नमस्कार, माझं नाव शैलेश शिवाजी सालेकर. मी अ, चेंबूरला राहतो. आम आई वडील आणि मी, अ, बहिणीचं लग्न झालेलं आहे आणि मी आता जॉब करत आहे कोटक सेक्युरिटीमध्ये ॲज मार्केटिंग एक्झिक्युटिव्ह. वार्षिक उत्पन्न आहे चार लाखापर्यंत, प्लस मी डिझाईन आणि मीडियामध्ये फ्रिलान्सिंग करतो आणि अ, अ, मुलगी सुशिक्षित आणि अ, एक समजूतदार आणि मनमिळाऊ पाहिजे. बाकी काही अपेक्षा नाही आहे.
अ, आमच्याकडे जवळजवळ आज पासष्ट वधूवर आले होते. त्यातले चाळीस मुलं होती, वर होते आणि पंचवीस वर वधू होत्या. म्हणजे मी म्हणेन की प्रतिसाद तसा कमीच होता वाटला आम्हाला, कारण गेल्या वर्षी आम्ही घेतलं होतं तेव्हा आमचे दीडशे वधूवर हे सामील म्हणजे त्या कार्यक्रमात सामील झाले होते. तर आजचा कार्यक्रम तसाच सक्सेसफुल मला म्हणता येईल आणि मुलांनी, वरांनी आणि वधूंनी निर्भयपणे त्यांचे स्वतःचे विचार मांडले.
त्या समाजासाठी काहीतरी करतंय याचं त्यांनी एक बघावं की बा आपल्या मुला मुलींची लग्न आपल्या माध्यमातून जमत आहे. तर आजकाल असं कोणी आपल्या आईवडील तर नाही कोणाकडे जात, आपल्याला दुसऱ्यांच्या मार्फतच आपले चांगली स्थळं येतात. त्यामुळे ह्या सगळ्यांनी हा विचार करावा आणि आजचा हा जो कार्यक्रम आहे, हा स्तुत्य कार्यक्रम हा खरोखरच खूप छान झाला.
हा व वधूवर सूचक सकल मराठा समाज घाटकोपर याने एवढ्या चांगल्या पद्धतीने ऑर्गनाईज केला आहे. इथे कमीत कमी वर असे शेहेचाळीस काय अठ्ठेचाळीसपर्यंत मुलांनी नाव नोंदणी केली आणि त्याला इकडे संपूर्ण भरघोस प्रतिसाद मिळाला आणि सर्व सर्व आता सगळीकडे त्या मुलांचे पॅरेंट्स आले आहेत आणि ते लोक सगळे फॉर्मची चाळणी करतात आहे तिकडे आणि सगळे एकमेकांचे वधू वधूचे बायोडेटा घेतात आहे आणि वरांचे पण काही बायोडेटा घेतात. त्यामुळे सगळ्यांच्या तोंडावर, सगळ्यांच्या चेहऱ्यावर पॅरेंट्सवर हास्य आहे.
छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की जय. भवानी जय, भवानी जय, भवानी. एक मराठा, एक मराठा, एक मराठा. तुमचं आमचं नातं काय? तुमचं आमचं नातं काय?